शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण बारामती या तालुक्यामध्ये आलेलो आहे.
हो.
अं, तसं जर पाहायला गेलं तर तसं हे डाळिंबासाठी इकडचं गाव प्रसिद्ध आहे. म्हणजे डाळिंब म्हणा, द्राक्ष म्हणा, बारामतीमध्ये भरपूर प्रमाणात केलं जातं. परंतु तुम्ही ह्यावेळेस थोडीशी वेगळी आपण शेतीकडे आलो आहोत. ॲपल बोर खाली जर शेतकरी मित्रांनो बघितलं तर जबरदस्त तुम्हाला फक्त फळं दिसणार प्रत्येक ठिकाणी. परंतु हे सगळा जे चमत्कार केलाय, हे चमत्कारापूर्वी आपण शेतकऱ्यांना विचारू की आपण त्यांचा परिचय घेऊया. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. अ, अनिल रासकर, अ, मुक्काम पोस्ट ढाकाळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
आता आपण जी क्षेत्रामध्ये उभा आहे सर, किती झाड आहेत तुमचे?
आता हे क्षेत्र पंच्याऐंशी झाडे फक्त इथं, आणि दुसरीकडे आहे तिकडं आहे साधारण एकशे पंचेचाळीस, दोन ठिकाण.
ओके, एकशे पंचेचाळीस. आता आपण तुमच्या घरी पण गेलो होतो, खूप चांगली प्रगती झाली.
हो हो हो.
परंतु मला असं विचारायचं की ह्या प्रगती मागं तुम्ही मगाशी मला म्हटले की सर मला बोरीने खूप चांगलं केलं माझं, परंतु ऍपल बोर मागं कोण होतं?
हं. हो हो. ॲपल हा तेच हेच महत्त्वाचं आहे ना सर.
<laughs>
ॲपलवर तर काय बरेच जण लावतात ना, पण त्यातनं यश किती लोकांना मिळतं महत्त्वाचं. पण त्याच्या पाठीमागं जे काय दिलेलं आहे त्याला, म्हणजे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी काय वापरलेली आहे, त्यामुळेच खरं तर हे सक्सेस झालेलं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हा हा बर. मी तर ऐकलं की जवळजवळ तुम्ही पाच चार पाच वर्ष झालं वापरत नाही याच बाकी सुरुवातीपासून पाच वर्षामध्ये तुम्ही लगातार वापरत होता.
हो, ह्याच बागेसाठी वापर. हो हो. हं.
शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागे बघाल तुम्ही, हे जर पाठीमागे बघितलं असे म्हणजे त्या झाडाला वाकलेच झाड, माल जर बघितलं तर कांडुकांड सेटिंग आहे, म्हणजे आतमध्ये बघितलं सगळा मालच माल.
हं.
बघा, अरे बापरे, बघा तिकडे साईडला बघा आतमध्ये माल किती आहे सर.
हो
म्हणजे झाडाच्या फांद्या सर वाकायला लागल्या पाठीमागेपर्यंत त्याच्यामध्ये.
हो, मोडलेत काय काय फंड वजन
म्हणजे ह्याला जर व्हरायटी म्हणाय गेलो सर आपण, तर कोणती व्हरायटी ती? का त्याला ऍपल बोरच म्हटलं जातं?
तसं. हा, काश्मीरी सुंदरी म्हणून बोलते त्याला.
बर,
पण कसं आहे, ह्या जातीमध्ये वेगवेगळी नावं लोक ठेवतात त्यामुळे की ॲपल बोर म्हणूनच ओळखलं जातं जास्त.
ओके, जास्त करून त्याच्यामध्ये की हे जे झाडं आहेत ह्याच्यामधलं अंतर किती?
हं. हं. ह्याच्यामधलं अंतर चौदा बाय नऊ आहे, पण थोडंसं जास्त पाहिजे.
ओके, नेमान जास्त म्हणजे नेमान किती पाहिजे अंतर?
हां, थोडं साधारण पंधरा बाय पंधरा तरी पाहिजे.
ओके, म्हणजे ह्या दोन झाडामधलं अंतर पंधरा बाय पंधरा आणि ह्या दोन झाडामधलं अंतर पंधरा बाय पंधरा.
पंधरा बाय पंधरा पाहिजे, पंधरा फुटच पाहिजे.
ओके, पण आता तुमचं अंतर जवळजवळ ह्या दोन झाडामधलं नऊ फूट आहे आणि असं म्हटलं तर चौदा फूट आहे.
हो, नऊ फूट आहे, चौदा फूट आहे.
ओके, आता मला एक सांगा की बाबा तुम्ही जर पान पाहिलं सर, याचं पान, शेतकरी मित्रांनो पान बी बघूया आपण त्याच्यामध्ये, म्हणजे नेहमी आम्ही एक सूत्र शिकवतो, सूत्र क्रमांक चार आमच्याकडचं, की ज्याचं पान मोठं त्याचं फळ मोठं.
हं. हं. हम्म. हो.
आणि ह्याचं पान बघा, आणि मी ह्याचं जर फळ बघितलं, आता बघा ह्याच्यामुळे फळ बी बघ दाखवतो तुम्हाला.
हम्म.
बघा आता पान आहे आणि ह्याचं फळ आहे मित्रांनो.
हम्म.
आता ह्या फळामध्ये जर बघितलं, तुमचं पान दाखवा ना. बघा आता हे पान आहे आणि हे फळ आहे. बघा हे दोन्ही पण तुमच्या हात ठेव समोर ठेवतो. बघा ह्याची साईज काय बघा आणि ह्या पानांची साईज बघा.
हो.
मला सांगा, नेमान जर तसं पाहायला गेलं तर पानं खूप लहान असतात हो. काय बोरीची हा
हो.
बोरीची पानं लहान असतात.
एकदम लहान असतात. पण तुम्ही इथं जर बघितलं म्हणजे इथंच नाही, तुम्ही पानं कुठेही बघा, एकदम मोठं पान आहे सगळ्या याच्यामधलं. काय वाटतं सगळं जर तुम्ही केलं ह्या बागेसाठी, एवढं पान बघता, काय वाटतं सगळ्या गोष्टी?
काय नाही सर, दिलेलं पोषण त्याला योग्य मिळालं असं मला वाटतं.
बर बर
त्यामुळेच खरं तेवढी पानं आणि क्वालिटी, साईज वगैरे चांगली होती.
काय काय पोषण दिलं तुम्ही?
पोषणमध्ये कृषी अमृत, एस एस एम वगैरे दिले, ह्युमस गोल्ड वगैरे त्यात मिक्स केलेले.
हा ओके. कृषामृत प्रति झाडाला किती गेला असेल
अजून अं, प्रति झाडाला तीन किलो पहिला डोस, हां, असे दोन डोस मी दिलेत.
पहिला डोस कृषामृतचा? ओके. आणि सम्राट शक्ती मिरॅकल ह्युमस गोल्ड ते किती किलो दिलं?
हं. ते साधारण सव्वा किलो डोस पडला
म्हणजे सगळं मिळून सव्वा किलो एका झाडाला, एका डोसला, पण एका झाडाला सव्वा किलो,
एका डोसला. हो, एका झाडाला, एका झाडाला.
S S M S S M हा सव्वा किलो.
म्हणजे सगळं मिळून, हा एस एस एम मिळून सव्वा किलो. ओके.
हं.
मग एवढा जे तुम्ही बेसो डोस दिला किंवा कृषामृत पाच,
नाही नाही, कृषी अमृत तीन किलो वेगळे.
हा, एस
हा तेच ना, कृष
हां
एस एम आणि ह्युमस गोल्ड मिळून सव्वा किलो.
हां हां हो,
सव्वा किलो बरोबर, आणि कृषामृत तीन किलो,
हा.
तीन किलो. हो
असं सगळं मिक्सअपचा तुम्ही बेसो डोस दिलाय.
हो.
ओके. आता मला एक सांगा ना की बाबा साधारण गेल्या वर्षी मी तुमचं ऐकलं की बाबा एक झाड जवळजवळ ऐंशी किलो माल पडला.
हं. ऐंशी ऐंशी किलो ॲव्हरेज पडलं होतं.
मग ऐंशी किलो काय रेटने माल गेला?
तर मागच्या वर्षी रेट कमी होती, तरी पण पस्तीस रुपये चाळीस रुपये गेला होता.
पस्तीस चाळीस रुपयांनी.
हं. हो,
मला सांगा,
पस्तीसच्या खाली नाही गेला मागच्या वर्षी.
बरोबर.
हं.
आता मला सांगा, सरासरी आपण पस्तीस जरी पकडला, चाळीस पस्तीस म्हणलं पस्तीस जरी पकडला सर, आणि हिशोबाला समजा आपण जर पकडलं तीस रुपये समजा असं
हं.
हम्म.
जरी पकडलं तर एक झाडाचे पैसे किती झाले?
हं.
तरी अडीच हजारात झाड झालं की तरी एक झाड.
अडीच हजारापर्यंत आरामात.
एक झाड.
एक झाड अडीच हजार रुपये सर.
हो.
म्हणजे तुम्ही जर तसं जर उत्पादन काढायला गेलो सर, किती समजा झाड आहेत तर जवळजवळ आपली
अं, साधारण दोनशे पंचवीस झाडे टोटल, म्हणजे दोन्ही बागेचे.
टोटल दोन्ही बाकीचे दोनशे पंचवीस मध्ये आपण सरासरी दोनशे पकडूया कॅल्क्युलेशनला त्याच्यामध्ये, तर जवळ
हो. नाही, आहेत सर्वजण, सगळे सगळी झाडे स- म्हणजे चांगलीच आहेत, असं कुठलं कमी करण्यासारखं नाही काय.
चांगलीच आहे ते. हा बर. म्हणजे तुम्ही जर पैसे जर गेले अडीच हजाराला एक झाड सर, तर
हम्म हम्म.
हं.
झाड पैसे किती झाले बघा ना,
पाच लाख झालंच की.
पाच लाख रुपये ते माझ्याकडे दाखवाय आहे तुमच्याकडे, असं काही म्हणजे मग कमी नाही दाखवा.
पाच लाख रुपये सर तुम्ही उत्पन्न. मोगम नाहीये ते आहे आपल्याकडे.
हं.
आणि आता तर सर मागच्या ह्याच्यात तर ऐंशी रुपये पर्यंत किलो गेला.
हो हो, या वर्षी रेट जरा जास्त मिळाला.
ह्या सीझनला रेट मिळाला चांगला पण. हा,
म्हणजे जवळजवळ सर हे झाड जर समजा आज नाही म्हटलं सर, सरासरी साठ सत्तर किलो जरी बाहेर पकडलं सर, तरी ह्याचे पैसे किती झाले बघा ना.
हां.
रेट वाढला ना तुमचा, म्हणजे
बरोबर,
हो, रेट वाढला.
ऐंशी रुपयांनी जरी पकडलं सर, आणि जवळजवळ आपण एका झाडाला साठ किलो जरी माल पकडला
रेट वाढला की.
हं.
आत्ताच्या एक सरासरी आपण पकडला तर सर पैसे किती झाले?
हो, चार ते पाच हजार रुपये एका झाडाला.
एका झाडाचे.
बरोबर.
मग मला सांगा जवळजवळ दहा लाख रुपये होतील तसे, डबल झाले ना, दहा लाख
हो. हम्म.
हम्म डबलच झालं.
रुपये होतील. म्हणजे विचार करा सर, हे सगळं जे तुम्ही म्हणताय हे कुणाच्या जीवावर केलं?
हम्म. सगळं <laughs> सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी, बाकी बाकी काही नाही.
तुम्ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीमध्ये बरेच शेतकरी एक वर्ष वापरतात सोडून देतात, दोन वर्ष वापरतात सोडून देतात.
हम्म.
तुम्ही जर पाच पाच वर्ष वापरताय आणि ठाम आहात त्याच्यावरती, हा
नाही, खरं सांगायचं बरं का, तर पहिले एक दोन वर्ष मी असं कमी जास्त म्हणजे सोडं का नको किंवा थोडंच सोडायचं, बरं दुसरं काय मिक्स करायचं, हे करत बसलो.
तोंडी लावत वापरलं.
म्हणजे तोंडी लावायचं.
हां, म्हणजे टाकायचं बऱ्यापैकी, पण तसा रिझल्ट म्हणावाच मिळत नव्हता, कारण मिक्स करायचो ना मी दोन्ही पण.
हा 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 अगदी बरोबर.
आता काय केलं, हे तीन वर्षात दुसरं काहीच मिक्स करत नाही, शंभर टक्के त्याच्यावर,
टोटल शंभर टक्के डोस गेला आपला.
डोस गेला
कारण दुसरं काय टाकावं तर मग गॅरंटीच नाही. हा, कारण त्यात जे दिसते आता <laughs> बघितलं तुम्ही ते शेवट ह्याच्यामुळे झालं ना.
असं आहे ना, म्हणजे सर असं आहे ना, म्हणजे साधारण एका तोड्याला किती माल निघतो आता?
चालू झालेला तरी दीड महिने झाले प्लॉट.
एका तोड्याला तसं नाही सांगतात, कारण रोज रोज तोडा चालू असतो ना.
किती निघतो माल एका, म्हणजे रोजच्या रोज समजा दहा किलो, पन्नास किलो, वीस किलो,
रोज आता आज एकशे चाळीस किलो आता विकून आलो मी.
एकशे चाळीस किलो माल निघतोय.
हो, आठ हजाराचा माल आता विकून आलो तुमच्या.
काय बोलता,
हो, तुमचा फोन आला त्यावेळेस मी गाडीनं उतरत होतो. <laughs> नाही, बरोबर.
एकशे चाळीस किलो पर डेचा माल निघतोय.
कधी जास्त कधी कमी थोडं म्हणजे.
म्हणजे सरासरी जरी पकडला सर, कधी दोनशे निघतोय, कधी एकशे चाळीस निघतोय, कधी शंभर निघतोय, सरासरी दीडशे असं धरूया सरासरी आपण हिशोबाला.
हां, हो हो हो,
म्हणजे विचार करा सर, दीडशे रुपये जरी म्हटलं आणि पन्नास रुपयांनी जरी म्हटलं समजा साठ रुपयांनी तुम्हाला आजचा बाजारभाव साठ रुपयांनी भेटला तुम्हाला, बरोबर, साठ रुपयांनी सर, साठ रुपयांनी जरी म्हटलं तर दीडशे रुपयाचे पैसे किती झाले?
साठ रुपये.
पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा नव्वद, म्हणजे नऊ हजार, आठ नऊ हजार, म्हणजे बरोबर आहे, नऊ हजाराचा माल तुमचा, आठ ते नऊ हजाराचा माल घ्या.
नऊ हजार. बरोबर आहे.
म्हणजे विचार करा सर.
नाही बरं का, तोंडी सांगण्यापेक्षा मी मांडून पण ठेवले आजचं तुम्हाला दाखवा.
हा अच्छा बर, क्या बात आहे.
आजचं आजचं खाता बुकच आहे का
खाता बुकच केलंय त्यांनी.
हा
त्यांना संस्कृत नावावर आता सात हजार सातशे पन्नास रुपये आज आजचं विकलेलं वाणेवाडीत गेलं एकशे चाळीस किलो सात हजार सातशे पन्नास.
पन्नास रुपये हा तुमचा आजचा आहे. बाबा
आणि आत्ता ह्याच चालू सीझनला ब्याण्णव हजार सहाशेचा माल आत्ता पण विकला एका महिन्यात विकलेलं.
म्हणजे ब्याण्णव हजाराचा माल एका महिन्या, म्हणजे ब्याण्णव त्र्याण्णव हजाराचा माल विकला.
हो,
मला एक सांगा ना सर, खर्च काय केला? म्हणजे समजा एस सी टी वरती नुसता खर्च काय केला
खर्च साधारण बरं का टोटल तीस तीस हजार आसपास गेला असेल.
सर? पहिल्या तोड्याला पैसे मिळालेच ना
पैसे खर्च नाही जास्त याचा,
बरोबर.
तीस हजारात काहीच नाही सर,
तसा विचार करा तर खूप कमी खर्च आहे विचार करा. दहा बारा हजाराचा डोस अख्ख्या बागाला म्हणजे ठीक एकदम कमी, म्हणजे असं काही मोठा खर्च नाही.
असं आहे ना.
नाही खर्च नाही
पण आपण ज्यावेळेस बागेत आलो सर, ज्यावेळेस आपण इथं हे केलं, हा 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 परंतु तेवढ्या ह्याच्यात एवढे पैसे मिळाले.
करायला पाहिजे जास्त खर्च खरं.
अजून माल आहे सर जवळजवळ आहे ना सत्तर टक्के माल मागेत
हां,
हम्म सत्तर ऐंशी टक्के माल झाडावर आहे अजून.
आहे झाडावरती.
सत्तर ऐंशी सत्तर टक्के आरामात.
परंतु ज्यावेळेस आपण सगळेजण बागेमध्ये आलो सर, तर खास करून आपण सगळेच माल तोडून खात होतो,
हम्म.
हो
म्हणजे आवरले नाही आपल्याला भावना त्याच्यामध्ये.
हो.
तुम्ही पण आमच्या बरोबर आले आणि तुम्ही आले आले आपण सगळ्यांनीच माल घेऊन खाल्ला.
बरोबर. नाही, अं, गोडी ना, गो- एक नंबर गोडी.
काय गोडी काय काय वाटतं तुम्ही माल ज्यावेळेस खाल्ला त्याची गोडी, आता मार्केटमध्ये जर गेलो आपण सर तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय, त्याला चवच नाहीये.
नाही, बरोबर.
चव चव नसते.
म्हणजे फिक्कट ज्याला म्हणतो का नाही, चवच नाहीये.
अजिबात चव नाही.
म्हणजे आपण स्वतःच ऍपल बोर नाही आणत, चवच नाही त्याच्यामध्ये, आहे का नाही?
हा, नाही ना, ॲपल बोर घेतच नाही,
हम्म.
मला सांगा, एक वेळेस तुम्ही केळी घ्याल कमी ते गोड आहे, पण ऍपल नाही बोर घेत.
कोणच घेत नाही. हां, ॲपल बोर कोण घेत नाही.
मला सांगा, कारण तो तुम्हाला का बघा, मी असं म्हणतो मित्रांनो, हे जे बोर आहे ना हे केमिकलनी बी येऊ शकतं.
हो
बरोबर.
म्हणजे जर हे व्हिडिओ बघणारे शेतकरी काय म्हणतील, मी तुम्हाला हे सांगतो, नाही आमच्याकडे बी माल आहे, आमच्याकडे बी हीच क्वालिटी आहे, एवढंच चांगलं दिसतंय, आपण कुठे नाकारतोय?
हो.
मित्रांनो तुम्हाला असंच ऍपल बोर येऊ शकतं, पण तुम्हाला गुढी कोण आणू शकतं?
गुढीन त्याच्यामुळे रेटला फरक पडतोय ना मग वीस पंचवीस रुपये किलोनी मग कमीच जाते त्यांची
चव चव.
मला सांगा सर, जे केमिकलवाले जे आहेत लोक, तुम्ही तर म्हणले आज गेले की आज माल विकतोय, जे केमिकल मध्ये करू राहिले समजा त्यांची गुढी पाहता तुम्हाला काय वाटतं त्यांच्या मालाची काय कंडिशन आहे आता?
हम्म. हम्म. नाही, नक्कीच फरक आहे. उत्पन्नातही फरक आहे आणि गोडीत पण नक्कीच फरक आहे.
हा,
आणि क्वालिटी वरचे जे ग्लिजिंग क्वालिटी आहे ना, त्यात खूप फरक आहे. डाग पडलेलं, हां, डाग पडलेलं वगैरे असं आमचं बुकिंग असतं मला, म्हणजे तसं मार्केटमध्ये जातच नाही बुकिंग असल्याशिवाय.
पहिले ह्यालाच माल जातोय आपला, म्हणजे पहिलीच ऑर्डर आहे तुम्हाला
ऑर्डर फिक्स असतं सगळ्या, अजिबात नाही कधीच
पा,
क्वालिटीमुळं, गोडीमुळं.
असं एक अजून दहा किलो पण माल मी एक्स्ट्रा नेत नाही कधी बाजारात, कधीच नाही.
असं आहे ना? क्या बात आहे, क्या बात.
आधीच असतं, पहिली ऑर्डर असते, फिक्स असते.
म्हणजे पहिली ऑर्डर आहे एस सी टी मध्ये, हीच खरी कमाल आहे सर, लोकांची मागणी आहे.
आणि ह्या वर्षी ना, ह्या वर्षी जवळजवळ अं, असं बाजारच ना, आठवडे बाजार, तीन बाजार मी ह्यावेळेस बंद केलेत का तर आहे त्यांनाच माल पुरत नाही, फिक्स आहे त्यांनाच.
हा बाबा, क्या बात आहे. सर नमस्ते, तुमचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा
श्रीरंग नानासाहेब भोले.
मला. सांगा हुले साहेब, आता आपण बागेमध्ये फिरलो, मालाची क्वालिटी पाहता काय वाटतं? तुम्ही बी आता आमच्याबरोबर फिरताय, ही मालाची क्वालिटी असेल, पत्ती मला सांगा, एवढं मोठं पान असतं का? हा
तेच की पाला लहान लहानच असतो ना.
आहे का नाही? पण हे पान बघेन तुम्ही, केवढं मोठं पान आहे. आता बघा ना शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी पान दाखवतो. आता बघा इथलं पान मी तोडतोय बघा, आता इथलं एका ठिकाणचं नाही पान. आता मला सांगा, हे जे पान आहे सर, अरे बापरे, हे पान सर केवढं मोठं पान आहे पा. हा, हे मला सांगा, वडाचं पानासारखं पान आहे ते, हा आहे का नाही?
कोणीच म्हणणार नाही बोरीचं पान आहे. कोणीच हेच
वडाचं लहान पान.
हा बघा ना ते वडाचं लहान पान
की
आणि सर ह्याची काळोखी बघा ना सर किती
कोणीच कोणीच म्हणणार नाही की बोराचं पान आहे
कसली काढू की बघा ना, काय तेज आहे त्याचं.
ह्यात पिवळसरपणा कुठं दिसतो का तुम्हाला?
म्हणून.
बोरीचं कुठे एवढं मोठं असतंय का?
बाकीच्यांच्या बागेत आता आपण येताना बघितलं का नाही, माल चालू झाला ते आता बोरीचं, पण माल चालू झाला की पंधरा दिवसात ते पानाची काळुकी कमी होती, पानं तांबडी पिवळी पडायला सुरुवात होते, वाटे व्हायला सुरुवात होते.
हा हा बरोबर. आणि वाटी होती.
आता ह्याचा दीड महिना झाला चालू होऊन तरी पानाची ती जी आहे अशीच आहे बघा तिथं.
आणि बघा ना पाठीमाग, अरे बापरे शिरपा आणायचो, हे पा, हे बघा पाठीमाग सर, कुठंच रोगराई नाहीये ना.
हम्म.
आणि बघा ना शिरा म्हणायची क्वालिटी बघा, बघा हे शिरपा, अरे बापरे पा. मला सांगा, हे झाडाचं पानच म्हणजे ह्याची सगळ्यात मोठी फॅक्टरी आहे सर, माल तयार करायची फॅक्टरी आहे.
बरोबर आहे ना. अन्न अन्न तयार घ्यायचं.
म्हणजे सोर पॅनल म्हणलं ते हरकत नाही,
बरोबर.
हम्म
याचा सोर पॅनल
हम्म.
त्याचं झाडात सोड पॅनल.
मला सांगा, एवढं जर सोर पॅनल याचा तर एवढा मजबूत असेल, एवढी काळोखी असेल, एवढी चमक असेल, तर मला सांगा याची गुढी काय असेल? हा चमक तुम्ही पण खाल्ली सर, बोर काय वाटलं?
हो, खाल्ले काय खाल्ले खाल्ले खाल्ले.
मी तर ऐकलं इथं जी तुमची बुकिंग होते आसपासचे लोक पण भरपूर घेऊन जात असतील हा गुढीमुळं.
हो नेतात नेतात. हो, गोडी असल्यामुळे
क्या बात आहे. आता म्हणजे जवळजवळ आपले दोन डोस झाले, सॉइल चार्ज किती गेला असं
वीस लिटर गेलात आतापर्यंत.
आतापर्यंत? वीस लिटर सॉइल चार्ज गेलं म्हणजे जवळजवळ
हम्म. म्हणजे जास्त द्या जायला पाहिजे होतं, कमी, हां कमी गेलं.
पण करेक्ट करेक्ट बरोबर. आणि प्रगती पण खूप चांगली झाली तुमची, मी पाहिली, घर बीर एकदम व्यवस्थित बांधलंय.
हो हो हो, नक्की नक्की व्हायला होतीच, शंभर टक्के होती.
एस सी टी प्रगती होती असं वाटतं का? असं आहे ना, म्हणजे ती खंत बी आहे,
दुसरा आपल्याला काय सोर्स नाही ना, सगळ्यांना सरांना माहिती आहे.
असं आहे ना.
दुसरा आपल्याला काय सोर्स नाही, फक्त बोरीशिवाय.
मला सांगा सर, असं जर तंत्रज्ञान समजा जे केमिकलवाली आहे त्यांच्याच हाती लागलं समजा असं तंत्रज्ञान, काय वाटतं तुमच्यासारखी परिस्थिती बदलू शकते का?
शंभर टक्के ते कर्जमुक्त होतील. महत्वाचं म्हणजे व्यसन झालं.
क्या बात आहे, क्या बात आहे,
दुसरं म्हणजे घरं वगैरे चांगली होतील त्यांची, जर असतील
असं आहे ना.
नाही, आर्थिक परिस्थिती चांगली आहे.
परिस्थिती नाही का. हम्म.
मी तर ऐकलं की तुम्ही आजूबाजूच्या सगळ्या शेतकऱ्याला सांगता की बुवा आता एस सी टी वैदिक पर्याय नाही, तुम्ही कराच,
नक्की सुधारेल. करावंच लागणार, पर्यायच नाही दुसरा.
असं आहे ना. तुम्ही पण सांगितलं, मग सर पण आले त्यामध्ये.
हम्म. आणि सर मला एक महत्वाचा मुद्दाम सांगायचं होतं, मग इथं गवत दिसतंय कुठं बागेत?
हा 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 खरंच ना राव, तुम्ही जर खाली पाहिलं तर कुठंच गवत नाहीये.
ह्या वर्षी कसलंच गवत नाही राहणार.
हा काय कारण काय वाटतं?
पाऊस एवढा असून बी.
खुरपण नाही, काही नाही, कुठलं औषध नाही, कुठलं गवतच नाही.
काहीच नाहीये.
बघा ना तुम्ही, दाखवा मला गवत.
तुम्हाला असं वाटतं का कृषी अमृत आणि soil charger?
S S M जे आहे ना बहुतेक त्यामुळे ह्या रिझल्ट असणार आहे.
हा
बरोबर.
बहुतेक नाही, मी शेतकऱ्यांना अनेक व्हिडिओमध्ये राम सर स्वतः पण सांगू राहिले, आम्ही पण सांगतोय.
हम्म.
मित्रांनो साधं सिंपल लॉजिक आहे बघा, तुम्ही जर बारकाईने अभ्यास केला तुमच्या लक्षात येईल.
हम्म.
मला सांग, गवताची निर्मितीच कशा होते? नायट्रोजन वरती.
हम्म.
नायट्रोजन
मला सांगा, तुम्ही युरिया टाकली तर गवताला काय लागते?
हम्म.
त्याला माल लागत नाही, त्याला काय लागतं? नायट्रोजन, म्हणजे वाढ लागते, त्याला कुठं माल लागतो? म्हणजे फळ लागतं का?
नाही.
मग ज्यावेळेस तुम्ही नायट्रोजन टाकता त्यावेळेस गवत काय करतं? ही निसर्गाची स्वच्छता यंत्रणा आहे बघा.
हम्म.
निसर्गामध्ये अतिरिक्त झालेलं नायट्रोजन उचलून घेण्याचं काम कोण करतं? तर गवत करतं.
गवत.
आणि मग मला सांगा, आ बैल मेरे को मार, म्हणजे तुम्ही नायट्रोजन स्वतःच टाकणार पिकाला आणि त्याच्यात काय वाढणार? गवत.
गवत
आणि ते गवत काढण्यासाठी तुम्ही अनेक तणनाशक मारणार, पण तणनाशक नुसतं गवतच नाही मारत, तुमच्या पिकाला इजा करते.
पिकाला बी घालवता येते.
बरोबर का नाही पृथ्वीराज सर? म्हणजे एक लक्षात घ्या, तुम्ही केमिकल खतं वापरून स्वतःच्याच पायावर दगड मारू राहिले आज, बरोबर आहे का नाही?
शंभर टक्के तसं होतं.
मग आज जे सरांनी जी हा मुद्दा हायलाइट केला ह्याच्यामध्ये हे खूप पाहण्यासारखं आहे.
हे मुद्दाम मला मुद्दाम सांगायचं होतं, कारण ह्या वर्षी तसा मला रिझल्ट मिळाला.
करेक्ट. आणि इथं का नाही आलं मग तुमचा प्रश्न असेल, इथं असं ह्याच्यामुळे नाही आलं, ज्यावेळेस एवढा पाऊस काळ असून त्याचं मागचं सायन्स असं आहे, ज्यावेळेस तुम्ही कृषी अमृत वापरता तर कृषी अमृत मध्ये कार्बनचं प्रमाण भरपूर आहे,
एवढा पाऊस काळ असून.
हम्म.
ज्याला आपण हुमस म्हणतो.
हम्म.
त्याच्यामुळं कोणत्याही पिकाला म्हणजे ज्याला फळ लागतं त्याला कार्बनची गरज असते आणि ज्याला वाढ लागते त्याला नायट्रोजनची गरज असते.
हो.
म्हणजे इथं सगळ्यात महत्वाचं नायट्रोजन हा प्रकार वापरलाच गेला
हम्म.
नाही.
याची सिद्धता इथं मला सांगा. आणि त्याच्यामुळे गवतच
गवत.
नाही
विशेष म्हणजे सर खाली बघितलं अळी नाही, थ्रिप्स नाही, काहीच नाही इथं बघा ना
नाही नाही काय रोग रोग नाही,
मावा नाही.
त्याच्यामध्ये, म्हणजे एवढी सगळी जी क्वालिटी माल बघा.
रोग नाही. बराचसा तुटून गेला ह्या झाड ह्या झाडाला कमीत कमी चाळीस किलो माल तुटलेला आतापर्यंत.
हा ना सर, इथं जर मोजाय गेलो ना सर एवढ्या कांडीला बघा, आता मी तुम्हाला मोजून दाखवतो बघा सर, अजून माल चालू आहे बघा, अजून लागतोय माल. विशेष म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस.
हो,
सर खालचा तर मोजलाच नाही अजून. <laughs> जवळ जवळ सर जर इथून जर मोजला ना सो तर जवळजवळ पन्नास पुढे सर.
ॲव्हरेज चाळीस ग्रॅमचं फळ धर तयार झाल्यानंतर बघा किती होतं, जवळपास दोन किलो माल तुम्ही
हा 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 बाबा बाबा मग माल बघा.
हम्म, एका फांदीलाच बारक्या.
हातातच धरला पकडला.
आणि सर साईज बी काही कमी नाही बरं का सर.
नाही, साईज ही तुटून गेलेली आहे, लहान साईज आहे, मोठं होणार आहे ह्यातनं तो तुटून गेलेला आहे मोठा मोठा सगळा.
हा ही नाही म्हणजे ऑलरेडी तोडलाय. बाप रे बाप, बघा पत्तीची क्वालिटी तशीच तुमची मालाची साईज आहे. आणि वरपर्यंत बघा, बघा इकडे बघा, हे बघा कसा सर डायरेक्ट फांदीला माल लागला त्याच्यामध्ये बघा डायरेक्ट.
नाही बघ, ॲव्हरेज ॲव्हरेज ही साईज होते बघा, हे नंतर तोडतो आपण माल,
अरे बापरे, इकडे बघा, ही जी तुम्हाला साईज दाखवते बघा, साईज बघा, साईज काय साईज आहे हा ना, बापरे.
ती साईज झाली की तोडतो आपण. हां, मग अशा साईजचा माल आहे ना आतापर्यंत जवळपास चाळीस किलो तुटला आतापर्यंत ह्या झाडाला.
म्हणजे मला सांगा सर त्याच्यामध्ये ह्या झाडावरचा शेतकरी मात्र माल बघा, ही फांदी वाकली आहे सर अक्षरशः बघा.
हां हो,
आता इथून जर बघितलं सर हे सगळं मालच आहे बघा, हे पहा, अरे बापरे, हे वरती बघा सगळा मालच आहे कडपर्यंत. आणि आतमध्ये बघितलं तर आतमध्ये सगळा मालच तुम्हाला दिसतोय. काय सांगाल सर, जर हे तंत्रज्ञान तुमच्या हाती जर लागलंच नसतं पाच वर्षापूर्वी तर काय परिस्थिती असते आज?
ज्या लोकांची आर्थिक परिस्थिती डाऊन आहे तशीच आमची पण असते.
हा <laughs> एवढी प्रगती झाली नसते.
नसते नसते.
क्या बात आहे. काय जे शेतकरी आहेत सगळे शेतकरी,
नाही, सर्व शेतकऱ्यांना असं खात्रीशीर पण मिळालंच पाहिजे बरं का.
बर बर बर,
त्यांचं पण म्हणजे शेती सुधारली पाहिजे आणि अशी पिकं आली पाहिजेत, पैसे झाले पाहिजेत.
हा ते तळमळ आहे.
मग काय नक्कीच तळमळ आहे म्हणून तर साहेबांना बोला म्हणलं या म्हणलं तुम्ही नाही का.
क्या बात आहे, क्या बात आहे. वैदिक मध्ये असं वाटतं का सर, वैदिक मध्ये जे शेतकरी ना असं वाटतं की खर्च खूप आहे, काही शेतकरी असे म्हणतात कमेंटमध्ये की खर्च खूप आहे, पण तुम्ही तर त्याच्या अगदी उलट केले. म्हणजे तुम्ही तर
पण रासायनिकला तरी खर्च कुठं कमी आहे मला सांगा. तुम्ही
तुम्ही आंबू
रासायनिकला पण खर्च भरपूर आहे.
कशात खर्च भरपूर आहे ना.
हा बर, तुम्ही विष टाकताय मातीमध्ये, माती निकस करताय आणि सकस उत्पादनाची अपेक्षा धरताय.
हो.
मला सांगा इथं केमिकल काय करतं, मातीचा कस काढून पिकाचं पोषण करतंय. पण वैदिक मध्ये तसं नाहीये सर, वैदिक करेक्ट.
मातीचं पोषण होऊन पिकाचं पोषण होतंय.
हम्म.
मग अशा सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल सर?
रासाय रासायनिक वर एक ते दीड लाख रुपये खर्च करतात माणसं, म्हणजे एकरी कमीत कमी एवढा ह्याला खर्चच केला ना एक ते दीड लाख रुपये, तर ह्याच्यात डबल उत्पादन निघालं.
बरोबर बरोबर, हा
असं नक्कीच आहे.
मला सांगा सर, अशा सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सल्ला देईल जे शेतकरी म्हणतात की बाबा महाग आहे किंवा परवडत नाही शेती किंवा अशा सगळ्या समस्या रोगराईतनं सगळं केमिकलच घालून राहिले, अशा सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सल्ला द्याल?
मला सांगा, जे शेतकरी एक दीड लाख दोन लाख रुपये खर्च करतात
हम्म
केमिकल.
त्यांनी स्वतःलाच विचारावं खरं त्यातून रिटर्न किती मिळाले. सोपं आहे ना, सर, साहजिक आहे.
सिम्पल आहे लॉजिक.
आणि इथे येऊन स समोर समोर बघावं. माझ्याकडे सगळा हिशोब मांडलेला, मी तुमच्याकडून खरेदी केलेलं बी सगळं आहे, विकलेलं पण आहे आणि समोर बाग पण आहे.
बरोबर बरोबर.
त्यापेक्षा अजून प्रत्यक्ष
म्हणजे इथं सूर्योदय इथं जयदय, सगळं समोर समोरच आहे.
बरोबर.
समोर
बरोबर आहे का नाही? कोण मार्गदर्शन करतो तुम्हाला इथं बाबा?
तर पृथ्वीराज कदम आणि माळशिकारे सर कोराळेचे मार्ग आणि तुमचा तर फोन असं चालू कॉन्टॅक्ट.
ओके ओके, हे मार्गदर्शन करतात. <laughs> बरोबर बरोबर.
पृथ्वीराज कदम, अं, बारामती तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एस सी टी वैदिकची सेवा देतोय.
ओके, सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद sir. Thank you. Thank you.